चलो, नमस्कार सबको. और आज कामगार दिवस, लेबर डे के ऊपर सबने कुछ कुछ बोला. भोजपुरी भी सुन ली हमने, बिहारी लोगों की भाषा भी सुन ली. मराठी में कुछ सुनना चाहेंगे?
हाँ, जरूर जरूर.
Thank you so much. चलिए, इसी के साथ में आज महाराष्ट्र डे है. सबको महाराष्ट्र दिन की बहुत बहुत सारी शुभकामनाएं. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय भीम. कारण त्यांच्यामुळेच आपण इथे आहोत. त्यांच्यामुळेच आज लेबर डे, कामगार दिवस आपण साजरा करतोय. आणि बऱ्याच सुविधा ज्या बायकांना मिळालेल्या आहेत, ज्या प्रसूतीच्या वेळेला ज्या आपल्याला सुट्ट्या मिळतात, त्या त्यांच्याचमुळे आहेत. त्यामुळे त्यांचा त्यांचा मान राखणं आज जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे त्यांना आपण वंदन एकदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. ठीक आहे.
जय भीम, जय भीम.
मैंने आज कुछ अलग लिखा है, लेकिन थोड़ा फिर भी आपको क्या बोलते हैं ना, आज के दौर का ये चल रहा है कि लॉन्ग डिस्टेंस रिलेशनशिप.
हाँ, वाह.
यहाँ पर वैसे दिखेगा नहीं आपको कैमरा में, कौन कौन है वैसे लॉन्ग डिस्टेंस रिलेशनशिप में? कोई नहीं? ओ my God.
मैं
<laughs> है, कुछ कुछ है, चलिए.
मैं मैं ना 25 साल से जुदा हो गई है वो.
<laughs>
मेरा भी मतलब वही है, आना जाना.
क्या बात है.
अरे वो नहीं, हमारी तो वो शादी करके निकल गई कनाडा, 25-30 साल हो गए.
सर, आपका लॉन्ग ड्यूरेशन हो गया.
तो आज के दौर का ये चल रहा है कि लॉन्ग डिस्टेंस रिलेशनशिप देखा जाए तो लड़की मुंबई में है या लड़का पुणे में है, बैंगलोर में है, बिहार में है, हो सकता है ना, यूएस में है, यूके में है, कहाँ कहाँ है बेचारे, मतलब दो बहुत दूर के डिस्टेंस पर है, जहाँ पर उनका अक्सर बातचीत व्हाट्सएप पे, चैट पे, वीडियो कॉल पे ऐसे होता रहता है. पहले के ज़माने में, हमारे टाइम में, जैसा अगर मैं बात करूँ कि अगर हमारा कुछ तालमेल होता भी था तो एक फ़ोन पे या कुछ वैसे ही मिलते थे कि चलो आज लंच पे चलते हैं, चलो चाय पे मिलते हैं, चलो डिनर पे चलते
उस समय फोन हुआ करता था?
हाँ.
हैं. वही, इतनी
लैंडलाइन था ना. नहीं, लैंडलाइन था ना.
सोच रहा था.
नहीं तो ऐसा पूछो ना कि किस जमाने की बात है.
तो मैं भी, मुझे लगा 80-90 के बीच की बात हो.
हाँ, 80-90 था ना.
ओके, तो ये सारी चीजें आज के दौर में होती रहती कि नो इजीली हम नहीं मिल पाते, नहीं चलो आज शाम की चाय पे मिलते हैं, आज लंच पे कहीं चले जाते हैं, ये बातें नहीं हो पाती. तो ऐसे जो लोग लॉन्ग डिस्टेंस पर हैं तो एटलीस्ट वो चैट पे तो मिलते हैं ना कि चलो आज मैंने गुड मॉर्निंग किया, उसका 2 घंटे के बाद मॉर्निंग आता है, शायद वो यूएस में है, मैं मुंबई में हूँ, तो उसके लिए नाइट है, मेरे लिए सुबह है. तो वो भी होती रहती है बातें. बट कुछ रिश्ते ऐसे होते हैं कि शायद वो बहुत ही लॉन्ग डिस्टेंस पर है, राइट? तो एक ऐसे ही हम एक रिश्ते की बात करेंगे यहाँ पे. ओके, मराठी में मैंने लिखा है, तो आशा करती हूँ कि आप समझ जाओगे. नहीं बाद में आपको समझा दूंगी.
समझेंगे, क्यों नहीं समझेंगे?
समझ जाते बोलने नहीं आता.
ओके.
इथे नाही भेटू शकत सारखं सारखं किंवा रोज नाही भेटू शकत, लंचवर किंवा डिनरवर नाही भेटू शकत, पण भेटीगाठी होत राहतात ऑनलाईन.
काय?
अशीच एक लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप जिथे ऑफलाईन किंवा ऑनलाईन भेटणे अवघड आहे, कारण डिस्टन्स खूपच लॉंग आहे.
लॉंग आहे.
इथे नेटवर्क नसला तरीही मेसेज पोहोचला जातो. इथे नेटवर्क नसला तरीही मेसेज पोहोचला जातो. कवितेचं नाव आहे बरंच काही आहे सांगायला, पण कोणीच नाही आहे ऐकायला.
क्या बात है, बहुत खूब.
लाजवाब.
पुन्हा सांगते, कवितेचं नाव आहे बरंच काही आहे सांगायला आणि कुणीच नाही ऐकायला.
ऐकायला.
ओके. अहो, सकाळची घाई, चहा करायला गेली आणि चुकून चहामध्ये साखरेऐवजी मीठच घातलं.
हो हो.
ओके. आता ही चूक माझी आहे पण आणि नाही पण. साखरेचा डबा ओला होता आणि मिठाचाही, दोन्ही एकत्र धुवून ठेवले होते. त्यामुळे मिठाच्या डब्यामध्ये साखर घातली आणि साखरेमध्ये मीठ घातलं आणि सकाळच्या घाईमध्ये चहा करताना चुकून मीठच त्यामध्ये गेलं आणि मग अशा प्रकारे अदलाबदली झाली असं मी स्वतःशीच बोलत होते. साखर, चहाची पत्ती, गॅस, सगळी मेहनत वाया गेली होती. पुन्हा ऑफिसला जाऊन छानपैकी कटिंग चहा स्पेशल मागवते चहावाल्या भैयाला सांगून. बरंच काही आहे सांगायला आणि कोणीच नाही ऐकायला.
क्या बात है.
म्हणजे वर वर फारच क्षुल्लक गोष्ट वाटते ना ऐकायला ही, की हे काय चहाचं गाऱ्हाणं घेऊन बसले, चहात मीठ पडले, it's normal आहे. यात सांगण्यासारखं काय, यात काय शेअर करण्यासारखं आहे? तरी आम्हा बायकांना सवय असते लहान लहान गोष्टी शेअर करायची. आम्हा बायकांना सवय असते लहान लहान गोष्टी शेअर करायची. आता हेच बघा ना, सकाळी ऑफिसला साडी नेसून जायचं होतं. ओके, मग मी रात्रीच तयारी केली की ही साडी, हे मॅचिंग सगळं इयरिंग्स, अशा प्रकारे त्याचे मी पर्स घेणार, ही चप्पल त्यावरती मॅचिंग, हे सगळं माझं रात्री ठरलेलं होतं. आणि सकाळी माझा मूड चेंज झाला. मी म्हटलं मी लेगिन्स आणि टॉप घालणार. हे अचानक माझा मूड चेंज झाल्यामुळे पुन्हा मग त्यावरती इयरिंग कोणती, बन बांधू की केस मोकळे ठेवू, चप्पल कोणती, पर्स कोणती, सगळं मिसमॅच होत होतं. तेव्हा मला समजेना की एक्झॅक्टली करू काय. तेव्हा मी तुम्हाला विचारायचं होतं की लॉंग इयरिंग बरे आहेत की शॉर्ट इयरिंग घालू, केस मोकळे सोडू की बन घालू, टिकली एवढी बरी की अजून मोठी लावू. साड्याच्या निऱ्या मला एकटीलाच करायला लागणं जरा अवघड आहे नाही का. बरंच काही सांगायला पण कोणीच नाही ऐकायला.
क्या बात है, बहुत खूब.
आणि काल तर गंमतच झाली. ऑफिसवरून येताना चुकून जेंट्समध्ये चढले. काल गंमत झाली, काल ऑफिसवरून येताना चुकून जेंट्समध्ये चढले. 12 डबा ट्रेन होती, मला वाटलं 12, सॉरी 15 डबा ट्रेन होती, मला वाटलं 12 डब्याची चालली. त्यामुळे लेडीजच्या डब्यापर्यंत धावत धावत जाण्यापेक्षा मी म्हटलं आता इथे जे मिळेल त्यामध्ये आपण चढलेलं बरं. जेंट्स माझ्याकडे असे कोणास ठाऊक बघत होते, जसं मी एलियन चढली होती ट्रेनमध्ये त्यांच्या.
हा नेहमीचा एक्सपिरियन्स आहे, पण तरी पण मी माझ्या फोनमध्ये लक्ष घातलं तरी जातेच ना लक्ष आपलं इकडं तिकडं सहज बघताना सुद्धा. त्यामध्ये एकाने हात उंचावून मला म्हणाला की असं हॅलो वगैरे केलं, तर मला एक क्षण समजला नाही की कोण आहे म्हणून. मग जरा मेंदूवर जोर दिला आणि लक्षामध्ये आले की अरे हा तोच तो, पण आठवेच ना नाव त्याचं काय होतं ते. शेवटी मग तो जवळ आला, जुजबी चौकशी केली, कसं काय वगैरे वगैरे, शेक हँड वगैरे केलं, छान दिसतेस असं म्हणाला. मला जरासं बरं वाटलं, मी हसले जराशी, thanks बोलले. मनोमन म्हणाले, आता सगळं मेकअप उतरलाय माझा, सकाळी बघितलं असतंस तर काय म्हणाला असतास?
हो.
हां, तेवढ्यात त्याचं स्टेशन आलं आणि तो उतरला. पुढचं माझं स्टेशन होतं, पण ती पुरुषांची गर्दी माझ्या अंगावर येत होती. स्पर्श कळतात हो आम्हालाही, चुकून आणि जाणून बुजून लावलेले. हे घरी येऊन सांगायचं होतं मला, की हे घरी येऊन सांगायचं होतं मला.